राहुरी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया सकाळी 7 वाजेपासून सुरू झाली. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास निकालाची स्पष्टोक्ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून करण्यात आली. राहुरी विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे शिवाजी कर्डिले यांचं कमळ अखेर उमललंय. तब्बल 25,862 मतांनी त्यांनी विरोधकांचा धुव्वा उडवला. राहुरीतील 19व्या फेरीचा निकाल जाहीर झाल्याबरोबर राहुरीत भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशे यांच्या नादात राहुरी दुमदुमून निघाली. शिवसेनेच्या उषा तनपुरेंना 65,226 मते मिळाली, तर राष्ट्रवादीचे शिवाजी गाडे यांना 24,061 मतं मिळाली. भाजपाचे शिवाजी कर्डिले यांना एकूण 91,088 मतं मिळाली असून विरोधकांचा पराभव करत त्यांनी आपली विजयाची परंपरा कायम राखली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पंकजा मुंडे यांच्या प्रचारसभांचा मला निश्चितच फायदा झालाय. जनतेनं दाखवलेल्या विश्वासाला आपण खऱ्या अर्थानं सार्थ करून दाखवणार असं मत शिवाजी कर्डिले यांनी व्यक्त केलं.
एक प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मी केला. विशेष करून मतदार विधानसभा राज्याचा आणि देशाचं सरकार नसताना सुद्धा खूप काम करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये केला, परंतु ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत त्या काय मात्र पूर्ण करता आल्या नाही. या वेळेला राज्यामध्ये सरकार ज्या वेळेला आहे, त्यावेळेला राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या जनतेचं पूर्णपणे अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. विशेष करून देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब ज्या वेळेला राहुरीच्या सभेला आले त्याच वेळेला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी माझा विजय झाला आणि पंकजाताईंनी काय माझ्या मतदारसंघामध्ये एक सभा घेतली, त्याच्यामुळे त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग झाला आणि मतदारांनी सुद्धा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कौल देण्याचं काम खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये केलं. दीपावलीच्या असतील, उद्याच्या भाऊबीजेच्या असतील, पाडव्याच्या असतील, का आजचे काय मतदान केलं भरपूर, त्यांच्या मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं मनापासून आभार मानतो.
यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते विजयोत्सव साजरा करत होते. C24 ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहेसह कॅमेरामन अक्षय नारद, राहुरी.